Hello hello friends, creative Pranjal चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज अख्ख्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांची शिवजयंती. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा, खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही आमच्या घरी शिवजयंती कशी साजरी केली तर तुम्हाला दाखवते, चला पाहूयात. तर इथे आमची ताई आहे, छान अशी तयार झालेली आहे ती. तर तिच्या शाळेमध्ये पण फंक्शन होतं शिवजयंतीचं, त्यामुळे ती तयार झालेली आहे. छान जिजाऊ तयार झाली आणि आमचा रिवांश सुद्धा छान तयार झालेला आहे. रिवांश, खूप खूप शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
वा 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 वा. चला तर मग पाहूयात आमची शिवजयंती. तर अशा पद्धतीने आम्ही महाराजांच्या प्रतिमेची पूजा वगैरे केलेली आहे. तर आज आमच्या जिजाऊ मातेच्या हाती आमच्या आता शिवरायांची आरती आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीने आम्ही छत्रपती शिवरायांची छान आरती वगैरे केली, पूजा केली आणि छान अशी शिवजयंती साजरी केली. आणि घरातली शिवजयंती साजरी झाल्यानंतर ना आम्ही गेलो आमच्या मंडळामध्ये, सोसायटीतले मंडळ, तर तिथे सुद्धा शिवजयंती साजरी केली होती. तर सोसायटीमधील छोट्या मुलांनी तसेच मोठ्या माणसांनी आपलं शिवरायांबद्दल आपले मनोगत व्यक्त केलं आणि सोसायटीमध्ये सुद्धा छान अशी आमची शिवजयंती साजरी केली गेली. तर इथे महाराजांच्या मंडपाच्या पाठीमागे नाश्त्याची सुद्धा सोय इथे केली होती. तर नाश्त्यात सुद्धा इथे मंडळातर्फे नियोजन केलं गेलं होतं. त्याच्यानंतर रात्री आम्ही गेलो ते आमच्या फुरसुंगी गावामध्ये. तर फुरसुंगी गावातील चौकामध्ये सुद्धा छत्रपती शिवरायांचा खूप मोठा असा पुतळा इथे आहे आणि त्याच्या जे साईडनी जे आहे ते सुद्धा असं गडासारखं थोडंसं लुक तिथे तयार केलेलं आहे.
तर अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवरायांची जयंती होती, त्यामुळं उत्साहात आणि आनंदाचं वातावरण तर सगळीकडे असणारच. तर प्रत्येक गावागावात, चौका चौकात आणि घराघरात ही शिवरायांची जयंती खूप आनंदात आणि खूप प्रेमाने मनोभावे साजरी केली गेली. तर चला तर मग वरती जाऊन आपण पाहूयात महाराजांच्या प्रतिमेजवळ. तर पाहू शकता महाराजांची खूप सुंदर अशी प्रतिमा इथे आहे आणि खूप सारे लोक वगैरे इथे आहेत आणि इथे एक छान पाळणा वगैरे आहे आणि महाराजांची प्रतिमा त्या पाळण्यामध्ये ठेवलेली आहे. लोक येऊन ते फो प्रतिमा हातामध्ये घेऊन फोटो वगैरे काढत होते. तर या ठिकाणी आमचा रिवांश सुद्धा महाराजांच्या पाळण्याला झोका वगैरे देत होता आणि छान एन्जॉय करत होता शिवजयंती. तर खूप सुंदर अशी शिवजयंती आमच्या गावामध्ये साजरी केली गेली आणि खूप उत्साहात, खूप आनंदात होते सर्व लोक. तर या ठिकाणी रिवांश आणि पप्पाच्या छान अशा जयघोषणा चालू होत्या आणि त्याच्यानंतर ना इथे शिवरायांची छान अशी प्रार्थना म्हटली गेली सर्वांनी मिळून.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी लेणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग.
तर अशा पद्धतीने आमच्या घरामध्ये, आमच्या सोसायटीमध्ये आणि आमच्या गावामध्ये शिवजयंती उत्साहात साजरी झाली. तर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या सोसायटीमध्ये, गावामध्ये कशा प्रकारे शिवजयंती साजरी केली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.